Elementary व इंटरमिजिएट परीक्षेत ग्रेड ABC कशी प्राप्त होते जाणून घेऊया. परीक्षेत पास होण्याकरता चारपैकी तीन विषयात पास असणे आवश्यक आहे. नमस्कार विद्यार्थ्यांनो, चला तर मग जाणून घेऊया एलिमेंटरी इंटरमिजिएट एक्झाम दिल्यानंतर आपल्याला जो रिझल्ट येतो ABC या पद्धतीने जी ग्रेड मिळत असते ती कशा पद्धतीने मिळते किंवा काही विद्यार्थी फेल होतात म्हणजेच त्यांना डी ग्रेड मिळते, तर नक्की कशा पद्धतीने मिळते, परीक्षेचं मूल्यांकन कसं केलं जातं, विषयांमध्ये कुठल्या कुठल्या विषयांना कुठली ग्रेड असल्यावर आपल्याला ए मिळते किंवा बी मिळते किंवा सी मिळते, तर आपण हे सर्व पाहूया. चला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण ए ग्रेडकडे जाऊया. तुम्हाला सांगितलं आहे त्याच पद्धतीने पाहूया ए या ग्रेडसाठी काय क्रायटेरिया आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, पहिला जो सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टमध्ये जर समजा तुम्हाला ए ग्रेड मिळालेली असेल, दुसऱ्या सब्जेक्टमध्येही ए ग्रेड मिळालेली आहे, त्यानंतर तिसऱ्या सब्जेक्टमध्ये पण ए ग्रेड आणि चौथ्यामध्ये ग्रेड ए असेल तर तुमचा रिझल्ट येतो पास ए, म्हणजे तुम्ही ए ग्रेडने पास झालेले आहात. त्याच पद्धतीने जर समजा एखाद्या मुलाला पहिल्या सब्जेक्टमध्ये ए मिळालेली आहे ग्रेड, दुसऱ्या सब्जेक्टमध्ये पण ए आहे, तिसऱ्यामध्ये पण ए आहे, पण चौथ्यामध्ये मात्र त्याला बी मिळालेली आहे, तर इथे तीन सब्जेक्टमध्ये ए ग्रेड मिळाल्यामुळे इथे त्याचा रिझल्ट पास ए म्हणजे त्याला ग्रेड ए मिळते. त्याच पद्धतीने पुढे पाहूया, जर एखाद्या मुलाला पहिल्या सब्जेक्टमध्ये ए, दुसऱ्यामध्ये ए, तिसऱ्यामध्ये ए आणि चौथ्यामध्ये सी मिळालेली असेल ग्रेड, तर त्याचा रिझल्ट पास ए येतो, कारण त्याला तीन सब्जेक्टमध्ये इथे ग्रेड ए मिळालेली आहे. बी ग्रेड ही कशा पद्धतीने मिळते पाहूया. जर एखाद्या मुलाला पहिल्या सब्जेक्टमध्ये बी, दुसऱ्या सब्जेक्टमध्ये बी, तिसऱ्यामध्ये बी, चौथ्यामध्येही बी मिळालेली असेल तर त्याचा रिझल्ट पास बी म्हणजे तो बी ग्रेडने पास झालेला आहे असं दिसतं. त्यानंतर पुढे पाहूया, एखाद्याला पहिल्या सब्जेक्टमध्ये बी, दुसऱ्यामध्ये बी, तिसऱ्यामध्ये बी, पण चौथ्यामध्ये आता मात्र त्याला ए मिळालेली असेल तर त्याचा रिझल्ट तीन सब्जेक्टमध्ये बी ग्रेड असल्यामुळे पास बी असा रिझल्ट त्याचा येतो. जर एखाद्याला पहिल्या सब्जेक्टमध्ये बी, दुसऱ्यामध्ये बी, तिसऱ्यामध्ये मात्र ए आणि चौथ्यामध्येही ए आलेला असेल तरी पण त्याचा रिझल्ट पास बी असा येतो.
कारण इथे दोन सब्जेक्टमध्ये बी आहे आणि दोन सब्जेक्टमध्ये ए आहे. एखाद्याला पहिल्या सब्जेक्टमध्ये बी, दुसऱ्यामध्ये बी, तिसऱ्यामध्ये बी आणि चौथ्यामध्ये इथे सी आलेला असेल तर या तीन सब्जेक्टमध्ये त्याला बी आल्यामुळे याचा रिझल्ट पास बी असा येतो. यानंतर पाहूया की सी ग्रेडचं क्रायटेरिया काय आहे. पाहूया. पहिल्या सब्जेक्टमध्ये सी, दुसऱ्यामध्ये सी, तिसऱ्यामध्ये सी, चौथ्यामध्ये पण सी, तर ह्याचा रिझल्ट येणार आहे तो म्हणजे पास सी, म्हणजे त्याला सी ही ग्रेड मिळणार आहे. जर एखाद्याला पहिल्यामध्ये सी, दुसऱ्यामध्ये सी, तिसऱ्यामध्ये सी आणि चौथ्यामध्ये बी असेल तर त्याचा रिझल्ट पास सी असा येतो, म्हणजे तो सी ग्रेडने पास झालेला आहे. पुढे पाहूया आपण, जर एखाद्याला पहिल्या ग्रेडमध्ये सी आलेला आहे पहिल्या विषयात, दुसऱ्या विषयामध्ये सी, तिसऱ्या विषयामध्ये सी आणि चौथ्या विषयामध्ये समजा त्याला ए ग्रेड आलेली असेल तर त्याचा रिझल्ट पास सी येतो, कारण इथे तीन सब्जेक्टमध्ये त्याला सी ग्रेड मिळालेली आहे. जर एखाद्याला पहिल्या सब्जेक्टमध्ये सी, दुसऱ्यामध्ये सी, त्यानंतर तिसऱ्यामध्ये बी आणि चौथ्यामध्ये ए असेल तरीही त्याचा रिझल्ट पास सी येतो, कारण इथे दोन सब्जेक्टमध्ये सी आहे आणि दोन सब्जेक्टपैकी एका ह्याच्यात बी आणि एका ह्याच्यात ए ग्रेड आहे. पुढे पाहूया आपण, जर एखाद्याला पहिल्या सब्जेक्टमध्ये ए, दुसऱ्या सब्जेक्टमध्ये ए, तिसऱ्यामध्ये ए, या ठिकाणी आपण पाहत आहोत की तीन सब्जेक्टमध्ये ए आहे, पण चौथ्या सब्जेक्टमध्ये जर त्याला डी असेल, म्हणजेच तो त्या सब्जेक्टमध्ये जर फेल असेल, डी ग्रेड म्हणजे फेल, तर त्याला पास सी असा रिझल्ट येतो. त्यानंतर एखाद्याला बी ही ग्रेड असेल सब्जेक्टमध्ये पहिल्या, दुसऱ्यामध्ये बी, तिसऱ्यामध्ये बी, पण इथे तो पुन्हा एकदा फेल झालेला आहे एका सब्जेक्टमध्ये, तर बी ग्रेड असून पण आणि इथे तो फेल झाल्यामुळे त्याचा रिझल्ट पास सी असा येतो. याच पद्धतीने मुलांनो, जर त्याला पुन्हा एकदा इथे सी, या ठिकाणी सी आणि या सी ठिकाणी सी अशी ग्रेड जर आलेली असेल आणि मात्र इथे तो डी ग्रेडने फेल झालेला असेल तर त्याला ही सी जी ग्रेड आहे ही इथे मिळते आणि त्याचा रिझल्ट येतो पास सी. या पद्धतीने विद्यार्थ्यांना इथे क्रायटेरिया आहे.
सर्व तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. पण एवढ्या गोष्टी असतानाही चारही विषयांपैकी तुमच्या लक्षात येत असेल की तीनच विषयात जरी ए ग्रेड असेल किंवा बी ग्रेड असेल तरी त्या विद्यार्थ्याला तिथे बी किंवा ए ग्रेड मिळते. असं असताना विद्यार्थी फेल कसे होतात, त्याचा क्रायटेरिया काय आहे, तर तो आपण आता जाणून घेऊया. चला तर पाहूया. पुन्हा एकदा इथे 4 सब्जेक्ट्स आहेत आणि ग्रेड आहे डी. डी म्हणजेच फेल. तर फेलचा रिझल्ट येतो कसा आपण ते इथे पाहूया. पहा, एखाद्या विद्यार्थ्याला पहिल्या सब्जेक्टमध्ये सी मिळालेली आहे ग्रेड, दुसऱ्या सब्जेक्टमध्ये इथे डी मिळालेली आहे, तिसऱ्या सब्जेक्टमध्ये डी, चौथ्यामध्ये डी. तर इथे 3 सब्जेक्टमध्ये डी मिळालीमुळे इथे त्याचा रिझल्ट फेल असा येतो. त्यानंतर जर एखाद्या विद्यार्थ्याला पहिल्या सब्जेक्टमध्ये ए, दुसऱ्यामध्ये बी आहे, पण तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये जर त्याला डी ही ग्रेड आहे तर त्याचा रिझल्ट फेल असा येतो. एखाद्या विद्यार्थ्याला पहिल्या सब्जेक्टमध्ये डी, दुसऱ्यामध्ये बी, तिसऱ्यामध्ये डी, चौथ्यामध्ये डी असेल तर त्याचा रिझल्ट फेल असा येतो. एखाद्या मुलाला पहिल्या सब्जेक्टमध्ये सी, दुसऱ्यामध्ये बी, तिसऱ्यामध्ये ए. आपण इथे पाहत आहोत की पहिल्या सब्जेक्टमध्ये सी इथे तो पास आहे, बी ही चांगली ग्रेड आहे आणि ए ही अति चांगली ग्रेड आहे. असं असताना सुद्धा जर तो चौथ्या सब्जेक्टला इथे ॲबसेंट असेल आणि या तिन्ही सब्जेक्टमध्ये तो पास असेल तरीसुद्धा तो इथे ॲबसेंट असल्यामुळे त्याचा रिझल्ट फेल असा येतो. एखाद्याला तीनही सब्जेक्टमध्ये ए ग्रेड आहे पण या ठिकाणी तो ॲबसेंट आहे तर अशाही वेळेस इथे त्याचा रिझल्ट फेल येतो. याचा अर्थ विद्यार्थ्यांना आपल्याला लक्षात येत असेल की आपल्याला कुठल्याही सब्जेक्टला ॲबसेंट राहायचं नाही आहे आणि तुमच्या हेही लक्षात येत असेल की जर आपल्याला पास व्हायचं असेल आणि चांगल्या ग्रेडने पास व्हायचं असेल तर तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टचा इथे व्यवस्थित अभ्यास करावा लागणार आहे आणि त्याचा प्रयत्न रोजचा रोज करावा लागणार आहे. परीक्षा आपली सप्टेंबर महिन्यात आहे, त्यानुसार तुम्हाला तयारी करावी लागणार आहे. तुमची ही तयारी सोपी व्हावी म्हणून अनेक व्हिडिओ माझ्या चॅनलने तुम्हाला दिलेले आहेत, तुम्ही ते व्हिडिओ फॉलो करू शकता. तुम्ही त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊ शकता, त्या ठिकाणी त्या लिंक आहे, त्याला नक्की फॉलो करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.